हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी मेथीपासून कटलेट बनवणार आहे. आपली एकदम हेल्दी अशी रेसिपी होणार आहे. त्यासाठी मी ही कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी गड्डी कोथिंबीर नाही मेथी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता आपण ती बारीक चिरून घेऊया. अजिबात कडू वगैरे असं काही होत नाहीये. तुम्हाला वाटेल चिरून घेतली तर कडू होईल, पण अजिबात आपली ही रेसिपी कडू वगैरे असं काही होत नाहीये. एकदम अशी चविष्ट हेल्दी अशी रेसिपी करणार आहे मी. आता एका बाउलमध्ये काढून घेते. हे पहा, बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना दोन चमचे रवा घालायचा आहे आपल्याला. छान असे क्रिस्पी होतात. मोठे दोन चमचे बेसन पीठ घेणार आहोत. चिली फ्लेक्स घ्यायचे त्याच्यात. थोडं लाल तिखट घेणार आहोत. तुमच्या चवीनुसार कमी जास्त तुम्हाला कितपत तिखट लागते त्यानुसार. थोडीशी हळद घालूया. एक चमचा धना पावडर घालू. चवीनुसार मीठ घालायचे. आता लिंबू घालायचे, लिंबाचा रस घालायचा आहे थोडा, एक चमचाभर रस घालायचा आहे. बी पडलेली. आता व्यवस्थित मिक्स करूया. तुम्हाला थोडंसं कमी वाटलं तर बेसन पीठ वाढवू शकता. पाणी घालायची गरज नाही, वाटलं तर आपला एखादा चमचा थोडंसं एक चमचा पाणी घालते मी. जास्त पण बेसन पीठ घालायचं नाही, नाहीतर मग बेसनाचाच फ्लेवर लागतो. मेथीची पण चव कळाली पाहिजे आपल्याला.
हे पहा, आपला गोळा तयार झालेला आहे. आता दोन मिनटं जरा असंच ठेवून देऊया. हे पहा, दोन मिनटं झालेले आहे आपल्या भिजवून त्याला. आता मी ना ह्या आकाराचे बनवणार आहे बघा, तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे बनवू शकता. तर ह्या साच्याला मी तेल लावून घेते, हार्ट शेप असं तेल लावून घ्यायचंय. असं असं प्लेन करून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचंय. हे पहा किती छान असा आकार आलेला आहे पहा. आता सर्व मी असेच बनवून घेते. हे पहा, मी बनवून घेतलेले आहे सर्व असे चार झालेले आहेत माझे हार्ट शेपचे कटलेट. तर आता मी कढईमध्ये ना पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे पहा. आता आपण आहे ना हे याच्यामध्ये ठेवून देऊया आणि पंधरा मिनिटं त्याला आपण वाफ देऊया. मग आपले हेल्दी असे मेथीचे कटलेट तयार होतील. तर हे पहा, आपण वीस मिनिटानंतर काढून घेतलेलं आहे, थंड झालेलं आहे, वाफून घेतलं आहे वीस मिनिटं आपण. आता हे बघा थंड झालेलं आहे. तर आपण हे टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकतो, भाजी चपातीबरोबर खाऊ शकतो, भाकरीबरोबर खाऊ शकतो. मस्त असे मेथीचे आपले कटलेट तयार झालेले आहे. हे पहा छान असे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपले मेथीचे कटलेट तयार. हे पहा, मी हे तळून वगैरे काय घेणार नाही आहे, हेल्दी म्हणून मी असेच खाणार आहे. तर तुम्हाला तळून घ्यायचे असले तरी तरी चालेल. तर मस्त लागतात, खरपूस लागतात तळून घेतल्यावर, छान अशी चव वाढते त्याची अजून.